प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज.
जय शिवराय. आम्ही जे बऱ्याच वर्षांनी त्या दिवसाची वाट पाहत होतो तो आज दिवस उजळला आहे. आपला शिवजयंती सोहळा सतरा मार्च. आज आमचा दिवसचा कार्यक्रम म्हणजे शिवजयंती सोहळ्याचा असा आहे की आता सगळ्यात पहिला आम्ही अ, मशालीला निघणार रॅलीसाठी. मशाल घेऊन आम्ही चुनाभट्टीवरून, म्हणजे चुनाभट्टी जे आमचा ग्रुप आहे तिकडे ते लोक रायगडवरून आणतात, मग तर तिकडून आम्ही इकडे आमच्या एरियापर्यंत आणतो. तर रॅली असते संध्याकाळी. रॅलीच्या नंतर आमचा संध्याकाळी कार्यक्रम आहे, स्टेज प्रोग्राम. चला आता बघूया आम्ही दिवसभरात आता काय काय करतो. तर अजून एक गोष्ट, ह्या शिवजयंतीसाठी आम्ही किती मेहनत केलेली आहे तर आता तुम्ही बघा, तुम्हाला दाखवतो. जरा जाऊया थोडा बाकी फ्लॅशबॅक.
आला नव्हता आपल्या चॅनलवर, तर आता आपला ब्लॉग होतोय. शिवजयंतीची सुरुवात आम्ही करतोय. आम्ही बॅनर टोचतोय, पण आम्हाला तार भेटली नाही म्हणून आमचे पापी महाराज यांची रिक्षा आलेली आहे आणि आम्ही तार शोधायला निघालो. तुम्ही बघू शकता आमची संख्या इथे. हे दाखवा रे, पाठी पण इथे आहे सगळे.
पापी हे आमच्या
मेन मेन. तर आता एक हप्ता राहिलेला आहे आपल्या शिवजयंतीसाठी आणि आता आम्ही आज आम्ही बांधतोय बॅनर, तर आम्हाला तार भेटत नाही, तर सुरुवात केलेली आहे.
पकड तो लायक की नाही, पकड पकड
तर जरा जवळजवळ आम्ही एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा जण बसलेले रिक्षामध्ये.
पकड लाया पकड.
हे बघा बॅनर ते आमचा लागतोय. हीच ती आमची जागा आहे जिथे आमची शिवजयंती साजरा होणार आहे. इथे एवढे सगळ्या गाड्या दिसत आहेत, त्या आता गाड्या त्या दिवशी सगळ्या आम्ही काढणार आहे. तक्तीने बघा आमची तयारी चालू आहे. त्या पसारामध्ये आम्ही आता झेंडे जमा करतोय. हे आमचा गोडाऊन आहे, जे मंडळाचं सगळं आम्ही इथे ठेवतो सामान. काय आलं फुल पोरं एकदम जल्लोषात. तुम्ही बघू शकता झेंडे काढायची तयारी चालू आहे. केशव हळूहळू झेंडे.
हे सगळे ऑलमोस्ट सेम साईजचे आहेत. ओमवाले सगळे सेम साईजचे.
आज रविवार आहे आणि उद्या आमचा कार्यक्रम आहे. तर तुम्ही बघू शकता इथे खूप साऱ्या गाड्या असतात. तर आता आम्ही इथे गाड्या सगळ्या काढलेल्या आहेत, म्हणजे गुरु, साहिल, निलेश, भागेश, ह्याला आम्ही सगळ्यांनी काढलेली आहे. ती तयारी बघा एकदम जोरात चालू आहे. स्टेज वगैरे बांधण्या प्रोसेस, नुसता धूर.
आता जवळजवळ अकरा सत्तावन्न झालेत, तर तीन ते दोन मिनिटं बाकी आहेत शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव म्हणजे हा तिथीनुसार होणारा तिथीनुसार होणारा जन्मोत्सव सोहळा चालू व्हायला.
जन्मोत्सव सोहळा तिथीनुसार सतरा मार्च,
तर आता आम्ही रात्री थोडंसं छोटं मोठं सेलिब्रेशन करणार आहे, म्हणजे फटाके वगैरे फोडून घोषणा वगैरे देणार आहे. आणि बाकीचा उद्याचा आपला कार्यक्रम तर तुम्हाला हा उद्याचा आपला कार्यक्रम तर खूप मोठा आहे.
उद्याचा जल्लोष
उद्या सकाळी अकरा वाजल्यापासून संध्याकाळच्या अकरा वाजेपर्यंत खूप मोठा आणि जबरदस्त असा कार्यक्रम आहे. तर तुम्ही स्टेट येऊन राहा. हे बघा इकडे मागे तुम्ही बघू शकता फटाके लावायची तयारी चालू केली आहे आमच्या पोरांनी. तर चला.
साईनाथ महाराजा सालाबादप्रमाणे याही वर्षी स्वराज्य प्रतिष्ठान आयोजित आम्ही शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या आनंदाने, उत्साहाने, जल्लोषाने साजरा करतोय आणि त्या निमित्ताने सायन चुनाभट्टीवरून शिवज्योत आणण्याच्या कार्यक्रमाला आम्ही आता सुरुवात करतोय. तो शिवज्योत आणण्याचा आणि आज पूर्ण दिवसभराचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडू दे ही तुझ्या चरणी ईश्वर प्रार्थना करतोय. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. नमो पार्वती पते हर हर महादेव.
अहो पसरवून लाव, पसरवून लाव, एकत्र नको लाव, पेटणार नाही.
हे भाई पानी में लगेगा तो भी होएगा, पानी में.
हात धुता येतो ना
ये अलग है, पानी वाला नहीं है.
छोटा माळ आहे.
जिसमें रशी बम मत डाला.
नको नको. लाला लाला. तर इथे शुभम भाऊ, इथे आमचे शुभम भाऊ फटाके लावत आहेत.
अरे एक कई
म्हात्रे पण आहे. अंकल अंकल गॅस लेके तो लंबा जाओ यार.
अरे लंबा
की Chhatrapati shivaji maharaj की. तुमचं आमचं नातं काय? अरे रक्त रक्तात भिडलंय काय? नमः पार्वती पते, हर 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 हर.
तुम्ही बघू शकता सगळ्या गाड्या काढायची प्रोसेस चालू आहे. जवळजवळ ऑलमोस्ट सगळ्या गाड्या क्लिअर केल्यात आपण. एक साईडच्या सगळ्या इकडच्या बाईक पण क्लिअर केल्यात. आणि इकडे आता एक टेम्पो चालू होत नाही, तर तो टेम्पो आता आपली पोरं धक्का देऊन आता हे करतायत, स्टार्ट करतायत. <laughs> अरे जोरात दे ना धक्का.
अरे देखो, पोरांना आता भूक लागल्या, कलिंगड घेत आहेत. द्राक्ष पण इल्ले गेली द्राक्ष. ए बाबा ए
ए kiwi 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 kiwi
kiwi मजबूत महंगा गिरेगा.
नींबू मिरची भी चाहिए भाई.
चिल चिल.
तर इथे आम्ही आता कलिंगड खात आहे.
किधर आहे हो? तर बघा गाडी काढण्यासाठी किती मेहनत घेतात आपली पोरं. एकेकांचे जे गाडी इथे बंद आहेत, तर आम्ही त्यांना फोन लावून गाडीची चावी मागून सगळ्या गाड्या काढतोय. येऊ दे येऊ दे, सरळ कर सरळ कर. तर पूर्ण क्लीन करायचं आम्हाला. हे सर्व पण गाड्या लागल्यात ते सगळ्या. तर बऱ्याचपैकी इकडच्या गाड्या सगळ्या निघालेल्या आहेत, पुढच्या बाकी आहेत. तर तुम्ही बघू शकता फोर व्हीलर सोबत रिक्षा पण आम्ही चालवायची ट्राय करतोय. तर आज याला काय जमत नाही, तर शिकतोय.
पण झाली बंद.
बघा काय काय करायला लागतंय. फोर व्हीलर रिक्षा हे नाही जमत तर उठ, मी काढतो.
प्रफुल प्रफुल जरा पुढे घेऊन मला द्या.
ठीक आहे, ह्याला मेरको बी फोर व्हीलर काढून काढून मन नाही भरला तर रिक्षा काढायची आहे.
प्रफुल प्रफुल मला
अरे उठ उठ, नाही जमत तर उठ उठ, चावट.
प्रफुल प्रफुल प्रफुल
दुसऱ्याला चान्स द्या, दुसऱ्याला.
ब्रेक वरनं पाय काढत नाही, ऍक्सिलेटर येतोय, क्लच सोडतोय.
हा लास्ट आहे. अरे आता काय, थांब ना.
काम तू सांग मला काय हा तुला मारायचं.
हे साईडला, हे साईडला, हे बाबा हे. <laughs> साइड हो जाओ अंकल. अरे पाटी काय ठोकतोय तो? एलईडीचा पाटी. बॅक साईडचा व्ह्यू बघूया आपण एलईडी वॉलचा. बॅक साईडचा व्ह्यू बघा.
ए रस्ता वगैरे बघा.
कार्यक्रम बघायला एक वेगळीच मजा येते.
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीय
शिवबाच्या सैन्याती महाला, शिवबाच्या सैन्याती महाला. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गहिरी जिरहाची खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानानं अभिमान मान्यला, खानानं अभिमान मान्यला, कट्टरीचा वार त्यानं केला, कट्टरीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुकला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला, वाघानं खालचा मारा केला, वाघानं खालचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा खानाचा पोटा बाहेर, बाहेर आला, बाहेर.
चारित्र्य संपन्न शास्त्रवीर मुघल संहारक रणमर्द विद्वान शिवपुत्र Chhatrapati shivaji maharaj की.
नमस्कार. तर आता तुम्ही बघितलंच असेल आमचा शिवजन्मोत्सव सोहळा कसा तो आता साजरा केला आम्ही. तर मध्ये काही शॉर्ट्स मी नाही घेऊ शकलो कारण की काही कॉपीराईट्समध्ये तुम्ही सॉन्ग तुम्हाला माहितीच आहे कसं होऊ शकतं. पण ठीक आहे, आता सगळे जे व्हिडिओचे क्रेडिट शिवजन्मोत्सव सोहळा जातो हा शुभम यांनी माझे केले शूट, तर याला मी खूप खूप thank you बोलतो या व्हिडिओनी यांनी हे सगळे आपला सपोर्ट केलं. तर आम्ही एवढं बिझी होतो आम्ही ना की विचारू नका, याची एवढी मेहनत ते सगळं आम्ही प्लॅनिंग वगैरे सगळं केलं. चला तर आता भेटूया आपल्या नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला जय श्री.
अंकित भाऊंच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.